जे शेतकरी आपल्या शेतीमध्ये प्रामाणिकपणाने शेती करत आहेत त्यांना खत पुरवण्याचं काम माननीय सिद्धेश आणि त्यांच्या प्रतिष्ठान मार्फत होतंय, म्हणून त्याचं मनापासून मी आपल्या सगळ्यांच्या वतीने कौतुक करतो. आणि तसा आदर्श सिद्धेशनं या परिसरामध्ये निर्माण केला आहे. पण सामाजिक काम करत असताना आपल्या खिशातलं घालून सामाजिक काम करणं हे त्याच्यापेक्षा महत्वाची बाब आहे. राजकारणाकडे असं बघितलं जातं की ह्याच्या खिशातलं काढायचं, त्याच्या खिशात घालायचं, त्याच्या खिशातलं काढायचं, दुसऱ्याच्या खिशात घालायचं, अशा पद्धतीचे राजकारणी असतात असं काही लोक मत मांडतात. पण या कार्यक्रमात तुमच्या लक्षात आलं असेल की जे आपण कमवतो त्यातलं थोडं आपलं आहे, पण बाकी सगळं जनतेचं आहे असं समजून सिद्धेश काम करतोय, त्याबद्दल त्याचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. पाऊस बऱ्यापैकी चांगला पडतोय, शेतीच्या दृष्टीनं पाऊस चांगला आहे, असाच पाऊस चांगल्या पद्धतीनं पडावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. शेतकऱ्यांना देखील चांगले दिवस यावेत ही देखील विनंती करतो. माझ्या महिला भगिनी इथं आलेल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही याची देखील तुम्हाला हमी देतो. मागच्या महिन्याचे पैसे जमा झाले का? मागच्या महिन्याचे पैसे नक्की जमा झाले 100%. तुम्ही अजिबात चिंता करू नका. कोणी किती सांगितलं ही आम्ही योजना बंद करणार आहे, तरी आम्ही ही योजना बंद करणार नाही. ही माझ्या महिला भगिनींसाठी असलेली योजना आहे, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी केलेली योजना आहे. त्याच्यामुळे ही योजना आम्ही कधीही बंद करणार नाही. सिद्धेशला अजून एक सूचना करतो की पुढच्या महिन्यामध्ये दुसरी रेल्वे ज्येष्ठ लोकांची आपण अयोध्येमध्ये पाठवतोय. या परिसरातल्या किमान 100 वयस्क लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ मिळवून देण्यासाठी सिद्धेशनं प्रयत्न करावे, ती यादी तयार करावी आणि त्या 100 लोकांना अयोध्येला नेऊन प्रभू रामचंद्राचं दर्शन घडवून आणावं ही देखील सूचना करतो. अतिशय चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल सिद्धेश मनपूर्वक कौतुक करत असताना त्याला धन्यवाद देखील देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जे शेतकरी आपल्या शेतीमध्ये प्रामाणिकपणाने शेती करत आहेत त्यांना खत पुरवण्याचं काम माननीय सिद्धेश आणि त्यांच्या प्रतिष्ठान मार्फत होतंय, म्हणून त्याचं मनापासून मी आपल्या सगळ्यांच्या वतीने कौतुक करतो. आणि तसा आदर्श सिद्धेशनं या परिसरामध्ये निर्माण केला आहे. पण सामाजिक काम करत असताना आपल्या खिशातलं घालून सामाजिक काम करणं हे त्याच्यापेक्षा महत्वाची बाब आहे. राजकारणाकडे असं बघितलं जातं की ह्याच्या खिशातलं काढायचं, त्याच्या खिशात घालायचं, त्याच्या खिशातलं काढायचं, दुसऱ्याच्या खिशात घालायचं, अशा पद्धतीचे राजकारणी असतात असं काही लोक मत मांडतात. पण या कार्यक्रमात तर तुमच्या लक्षात आलं असेल की जे आपण कमवतो त्यातलं थोडं आपलं आहे, पण बाकी सगळं जनतेचं आहे असं समजून सिद्धेश काम करतोय. त्याबद्दल त्याचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. पाऊस बऱ्यापैकी चांगला पडतोय, शेतीच्या दृष्टीनं पाऊस चांगला आहे. असाच पाऊस चांगल्या पद्धतीनं पडावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. शेतकऱ्यांना देखील चांगले दिवस यावेत ही देखील विनंती करतो. माझ्या महिला भगिनी इथं आलेल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही याची देखील तुम्हाला हमी देतो. मागच्या महिन्याचे पैसे जमा झाले का? मागच्या महिन्याचे पैसे नक्की जमा झाले, 100%. तुम्ही अजिबात चिंता करू नका. कोणीही किती सांगितलं ही आम्ही योजना बंद करणार आहे, तरी आम्ही ही योजना बंद करणार नाही. ही माझ्या महिला भगिनींसाठी असलेली योजना आहे, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी केलेली योजना आहे. त्याच्यामुळे ही योजना आम्ही कधीही बंद करणार नाही. सिद्धेशला अजून एक सूचना करतो की पुढच्या महिन्यामध्ये दुसरी रेल्वे ज्येष्ठ लोकांची आपण अयोध्येमध्ये पाठवतोय. या परिसरातल्या किमान 100 वयस्क लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ मिळवून देण्यासाठी सिद्धेशनं प्रयत्न करावे, ती यादी तयार करावी आणि त्या 100 लोकांना अयोध्येला नेऊन प्रभू रामचंद्राचं दर्शन घडवून आणावं ही देखील सूचना करतो. अतिशय चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल सिद्धेश मनपूर्वक कौतुक करत असताना त्याला धन्यवाद देखील देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.